लेकरानं जबाबदारी उचलली म्हणायचं पोरानं.
उचलली पण अजून पुरती उचलली नाही. ज्यावेळेस सगळं व्यवहार देईल घेईल बघल त्यावेळेस सगळ्या जोखमदारीतनं आपण रिकाम होतोय. आताशी कसं आहे बरं का, त्याच्या इच्छेला जे योग्य वाटतंय ते करूया म्हणतोय, पण
विचारलंय मोठं आहे तर
विचार लय मोठा आहे तर. आणि कसं आहे बरं का, आता तुम्ही म्हणचाल एवढ्या एवढ्या बारक्या पोराला तुम्ही जोखमदाऱ्या सोपवता हे करताय, पण आज जर आपण यांना हे नाही सांगितलं, नाही शिकवलं तर ही कधी शिकायची?
ज्ञान कवा यायचं?
तर मित्रांनो झाली बघा आता मका झाकायची, पोळा कडूस झालंय.
कडूस झालं ना, कडूस पडलंय. तिकडलं एक ढीग झाकला, ही एक ढीग झाकला, आणि जे काय खराब आहे ते तिकडं का झाकून ठेवलं या.
आणि ते तिकडं पालन बुरकुंड आहे तर घाण आज काढण्यात आणि तीन दिवस गेलाय बघा.
मला तर काम दिवस पुरं नाही त्या कामाला, एवढं काम झालं या सकाळ धरून. टपुरीला कंगवा सुद्धा मिळाला नाही, इतकं माझा हाल झालं. घेतलं नीट झाकून शिना दगड ही ठेवली, कारण की कुत्री लांडगं ही असलं काय ताप देऊन म्हणजे हे होऊ नये.
अहो लांडगं येत नाही त्याला, काय करत नाही ते, ह्याला फक्त काय कुत्रे येऊन उभारायची काय करते ती बसते ती ह्याच्यावर, आणि बसली की वडाय बघते, त्यांना कसं आहे आळ करून बसावं लागते, मग त्यात कागदं फाटते ती, त्यामुळं जर राखान बसावं लागते, बाकीचं काय नाही.
आणि नक्या लवकर तिथे
आणि दुसरी गोष्ट काय, दैवार भरपूर पडतंय, त्यामुळं काय केलंय खाली पिवळा कागद आहे, वर येणार झाकलाय, त्याच्यावर शेडनेट टाकलंय की दैवारान गार पडू नये, नाहीतर जेवढी दिवसभर वाळवतोय तेवढी संध्याकाळी पूर्ण मका गार पडते.
मग हे लय काळजी घ्यावं लागते ह्याची, हाय का नाही?
हाय की तिकडे ठिके फिके आज सगळं बघा गोळा करून ठेवलंय, पण आता कसं झालंय जास्त कटाळा आलाय, त्यामुळं आता नेहच्या फिच्या भानगडीत पडायचं नाही. हाय असं आपलं इथंच पाट्या फिट्या सगळं ठेवलंय. आता फक्त घरी जायचं, जेवण वगैरे करायचं आणि संध्याकाळी इथं येऊन निवांत झोपायचं.
झोपायचं निवांत गारट्यात, गारट पडतंय, दैवार पडतंय.
हे बघा कसं आहे आपला कागद आहे तर नाजूक, त्यामुळं आपल्याला येऊन थांबावंच लाग. आपण आकाश कंदील म्हणजे पोरांनी लावलाय व पोरांची लय इच्छा होत्या, दोन वर्ष झालं सण साजरा केला नव्हता, म्हणून आज साधा सुद्धा कसा का असं ना म्हणलं सण साजरा करायचा, तर त्यांनी लावलंय बघा ह्या या आकाश कंदील.
दादून आणलाय जाऊन पुन्हा गावात, हाय का नाही?
आता सगळा कारभार पन्नास दादूकडे दिलाय, खोटं बोलत नाही. बाजार हाट काय असेल का नाही ते सगळं दादूच बघतोय. आणि आज सणासुदीचा बाजार बी दादू म्हणला ज्या दुकानातनं करायचा आहे त्याच दुकानातनं बाजार आणला. आणि तुम्हाला तर माहित आहे आपली परिस्थिती नाजूक आहे, पण आपण त्या अडचणीतनं बी न रुपया देता बाजार आणलाय.
खोटं सांगत नाही बहिणीनं. दादू इकडे जरा पाच मिनिटं, तर त्याची गडबड चालू आहे, पंत्या लावायची बघा दोघांची. काय पंत्या लावताय? अरे उद्या बारशीपासून लावायची, आजच गडबड काय चालू केली या? आ
बरं असू दे, त्यांची इच्छा आहे, दारातच लावते ती लक्ष्मी ती तिन्ही सांची.
हम्म
हा
तेवढं हाय तिन्ही सांची लक्ष्मी ती. पण कसं असतं, गाय गुराच्या बारशीपासून चालू होत वा.
दिवाळीचा बाजार
तेव्हा म्हणते ती निरंजन आहे.
पण ते म्हणते ती काय तर म्हणलं झालं की.
हा तुमचं लय असतं काहीतरी बोलत बस.
आणि आपण आणलाय बघा संजय सुप्रीमचा डब्बा, आणि आपल्याला गायत्री गायत्री खोबरेल तेल हे बघा ही, त्याच्यावर आपल्याला ही बाटली म्हणजे पाटी भेटली बरं का, हे बघा ह्या बाटलीवर. तर बाजार ही आपण आणलाय सगळा जे काय दिवाळीला लागतोय ते
अजून काय मी बाहेर आणलाय तसं ठेवलंय.
आपण आपण आणलाय म्हणून तर बरं का दादून आणलाय सगळा काय असेल ती. दादूला लिस्ट हिनं काढून दिली की दादू घेऊन आला.
सांगितलं या असं असं आणायचं तसं तसं, तर म्हणला तुला जी काय पाहिजे आहे ती चिठ्ठीवर लिहून तू सांग, मी लिहितो म्हणला. जसं मी सांगितलं तसं त्यानं लिहिलंय. आणि माझ्या लेकानं आज आणला बाजार. खरं मला पण आज भारी वाटायला लागले, आनंद वाटायला लागली. माझ्या लेकानं कुठला तर निर्णय एक घेतला आणि ती पण निर्णय चांगला की सणासुदीचं सगळी बाजार न्यायला लागली की त्याला पण वाईट वाटलं होतं, कारण की त्याचे तुझे मित्र आहेत, दोस्त आहेत, ती म्हणजे अरे सगळ्यांनी बाजार नेलाय, तुझ्यात बाजार भरला का नाही, दिवाळीचं काय नेलं का नाही. तर ती म्हणला नाही
टाकून बघती काय दिसेना का गावना.
धन धन त्याला धन सांगितलं होतं, धन आणले तर ध्यान करून.
लक्ष्मीपूजनला धनी लागतं म्हणून त्याला आपलं एक छटाकभर आण म्हणलं होतं. मग दादू आज बाजार कसा झाला?
एक नंबर झाला नाही, एक नंबर आज तर ही केलं या, एक नंबर झालाय म्हणतो या.
दादूच्या इच्छेनं बाजार एक नंबर झालाय,
आ काय कोणासाठी करायचं आहे, काय जे असेल ती आपली दोन आपली लेकरं आहे ती त्यांच्यासाठीच आपण करणार आहे. एवढा दिवस असतंय आपण त्यांच्या इच्छा पूर्ण करायला नाही, कुणी करायच्या? आ सांगा बरं.
बरोबर आहे. मी ते दादू मी तुला म्हणलं तू एवढा का खर्च केला बाळा, हा तुला काय पाहिजे ते घे म्हणलं का नाही? असू दे चला. तर आता काय काय आणलंय काय काय नाही बघूया, कारण पहिला थोडाफार काय घरात बाजार आहे जी घरा मैदा, त्यामुळं आता काय काय आहे त्याला कमी सांगितलं होतं. पण ही काय झालं हिला कळ नाही नेमकं.
हाय की आता ह्यात बाजार आहे, बाहेर काढला की अजून नाही होतं म्हणून मी बाहेर काढा ना.
काढ नग बाहेर काढायला नको.
हा
यात साखर गूळ खोबरं डाळ दिसते तर मेव्याचं पुढं तेव्हा का त्या तिथं येतं त्या ठिक्यात अजून थोडाफार बाजार आहे. साबणा निरमा जी काय अजून आहे किरकोळ वस्तू ती गाडी येत अजून डिकीतच आहे, काढलं का डिकीत नाही.
दाद्या गाडीच्या तिकीट आहे, जा जा बरं, जसं जसं जसं.
तर जे काय दिवाळीचा आज बाजार असेल ती केला आणि दादूच्या इच्छेने केला.
मला माझा तर विचार सुद्धा आपल्या एकाने घेतला नाही की आणायचा आहे की करायचा आहे, काय सुद्धा नाही. नुसतं जायच टायमिंगला म्हणतोय जायचं आहे, चिठ्ठी काढ सांगा आम्हाला लिहायला, मग मला माहिती झालं या असं बापल्या निर्णय घेतात.
बाप लेकाचा विषय नाही, आज त्याचा शाळेतला लाचचा पेपर होता. म्हणलं आमच्या घरी दिवाळीचा बाजार आणलाय, आता आम्ही आता उद्यापासून सुट्टी आहे म्हणल्यावर करायला चालू, खाय प्याय चालू, तुमच्यात बाजार भरला का नाही. ते आल्यापासून दादू म्हणत होता बाजार आणाय. मग दादूला म्हणलं कुठल्या दुकानात आणायला, तर दादू म्हणला कुणाही दुकानात आणायला, कुणाही दुकानात घेतला बाजार तू.
भया बाजार.
हा तर दादूची इच्छा होती तिथं बाजार करायचा, कारण आपण सगळं काय असेल ते त्याच्याकडे दिलंय. आज जर आपण लेकराला नाही हुशार करायचं म्हणलं तर लेकराला उद्या कळायचं आहे काय शंभर मध्ये काय येतंय, दोनशेत काय जातंय, हे सगळं कळायला पाहिजे लेकरांना. म्हणून ही दोघं भाऊ भाऊ जाऊन बघा बाजार केलाय त्यांनी, आणि त्यांनी चिठ्ठीप्रमाणे बाजार पण व्यवस्थित सगळा पिशवीत भरून दिलाय.
मीठ इतकं कशाला आणलंय, मीठ कुठं साबणा एवढ्या कशाला आणायच्या, साबणाच आणते ती बर कपड्याला लागते त्या.
कपड्याला लागते.
आता दिवाळीमुळे कपडे घाण होते तिले.
मला पण पहिल्या साबणा निर्माण, लेकाला पण पहिल्या साबणा निर्मा लागते त्या. आ
अगं आमचं आणून द्यायचं काम आहे, पण वापर कोण करतंय?
वापर काय आता लागतंय तेवढं वापरतेच की माणूस, का जास्त नासत बसतंय. तर ही उद्यापासून अजून ही तयारी चालू करायची. रानातली कामं तर पडले ती जिथली तिथं ती मकवा नाही अजून बहिणीनं रानात तिथलं काढायचं आहे. मका तर कितली करून सुद्धा कशी तर, पण ती मकवान अजून काढायचं आहे की बाहेर.
अहो त्याच्या मेन पेंड्या बांधायच्या, बांधल्या शेवटी ती काढाय पण येत नाही बाहेर. आणि रात्री आलता पाऊस चांगला वास येतोय. चढती का ती बाटली?
काय म्हणजे
वास करून असा करतोय म्हणून म्हणलं काय नशा पिशा चढती का त्या बाटली?
नशा चढती का
नाही वास येतोय
तर सेंट त्याला आवडेल ती घेतलाय बरं का त्यानं. कुठला सेंट आहे ते?
मोगरा.
मोगरा. खरं सांगायचं म्हणजे दादा इकडे सेंट बहिणीनं माझ्या लग्नाच्या टायमिंगला लग्नात आमच्या वडिलांनी सेंट आणला होता, कोणता हवा हीच आणला होता. ती ओळखलं कशावर?
आणि बाबा मग आता पण ते झालं.
वासावर ओळखलं ह्याच्या, कारण की ही वास होता ती तेव्हाचा वास या आज आला, ही वास आज आला बघा.
असू द्या हो, आज त्यांचं दिवस आहे, तर दिवस म्हणून तर वय आहे त्यांचं.
आता मार नको, नवीन कपडे घातल्यावर मग अजून मेन बहिणीनं कपडे आणले नाही ती, नुसता बाजार आज दादून भरलाय, पण कपडे मेन राहिली ती पोरांची.
काय
कपडे आणली म्हणजे मग काय नाही बा. कसं का असं ना टेन्शन होतं, पण झालं साजरं म्हणायचं, आणलं केलं लेकरानं, जबाबदारी उचलली म्हणायचं पोरानं.
उचलली पण अजून पुरती उचलली नाही. ज्यावेळेस सगळं व्यवहार देईल घेईल बघल त्यावेळेस सगळ्या जोखमदारीतनं आपण रिकाम होतोय. आताशी कसं आहे बरं का, त्याच्या इच्छेला जे योग्य वाटतंय ते करूया म्हणतोय, पण अजून देणं घेणं आपणच बघतोय. ज्यावेळेस सगळं
देणं घेणं सगळं ह्यांनी करतात, फक्त त्याच्या मनानं
त्याच्या स्वतःच्या हातानं जे देणं घेणं ज्यावेळेस ती चालू करेल त्यावेळेस आपण सगळ्या सगळ्या जोखमदारी त्यावर टाकून परत वे रिकामं झालं तरी चालतंय. कारण का तसा विचार केला तर अजून त्याचं वय कमी आहे, पण
विचारलंय मोठा आहे.
विचार लय मोठा आहे. तर आणि कसं आहे बरं का, आता तुम्ही म्हणचाल एवढ्या एवढ्या बारक्या पोराला तुम्ही जोखमदाऱ्या सोपवताय हे करताय, पण आज जर आपण यांना नाही सांगितलं, नाही शिकवलं तर ही कधी शिकायची?
ज्ञान कवा यायचं.
आणि तरी किरकोळ आरकोळ बाजार काय पण असू द्या, सगळं कोणांत काय पण असू द्या.
दादू दादू माझा आणतो काय सकाळी नुसतं सांगा दादू हे आणायचं आहे रे गावात ना, येताना शाळेत ना बघा घेऊन येणार, तिथनं फोन करणार मग मी काय आणायचं आहे त्या नाही जर ध्यानात राहिलं तर, अरे दादू हे अमुक अमुक आणायचं, तिथनं घेऊन येणार इकडून माझं. कधी काय उलट बोलणार नाही काय नाही, खवळली तर खाली मान घालून बसणार. वंकार तसा आहे बघा, आगाव वंकार बोलतो एखाद्या बाजला, पण दादू बोलत नाही बघा. वंकार माझ्याकडे मग कसं बघतो या. <laughs>
तर दोस्त कसा का सण आज झाला बघा सणासुदीचा आपला बाजार घरी पोच.
आणि उभारायला कशी येऊन बसली ती पिल्ली इथं. हा बघा हे.
पिल्ली ती का कशा जीव आरा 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 आरा. तर करडा आज घरात बघा पाक सिगडी पशी येऊन बसले ती.
शेगडी कशी उभारायला येऊन बसली ती इथं. आणि आई मेन कुठं आहे? आपण सगळेजण घरात आहे, आई कुठं आहे? पिल्या नाही बघा बरं बघा.
ती बाहेर आहे ती. काय ते आई चारत असेल पिल्लेला अंड्याची पोळी, त्याची आवडती तेवढंच आहे, दुसरं काय नाही.
अव ह्याच्या नादात मी ध्यानच दिलं नाही की आईकडं.